माढा लोकसभेसाठी भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं अकलूजचे मोहिते पाटील नाराज आहेत. मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यांनी काही ठिकाणी प्रचाराचा शुभारंभही केला होता. मात्र भाजपने उमेदवाराची दुसरी यादी जाहीर करताच त्यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी येताच मोहिते पाटील यांचा स्वाभिमान दुखावला. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशी भूमिका घेत मोहिते पाटील यांनी शिवरत्नवरती आज बैठक बोलवली. या बैठकीमध्ये अनेक राजकीय खलबते घडली असतानाच मोहिते पाटील यांची मनधरणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू गिरीश महाजन हे शिवरत्नवरती दाखल झाले. अशा असतानाच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मात्र माढा लोकसभेसाठी भेटीगाठी सुरू केले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज माळीनगर येथे चेअरमन रंजन गिरमे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी आमदार जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष चेतन केदार, लोकसभा संयोजक जयकुमार शिंदे उपस्थित होते. यावेळी एम डी संतोष गिरमे, संचालक मोहन लांडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मोहिते पाटील यांनी जरी नाईक निंबाळकर यांच्या विरोधी भूमिका घेतली असली तरी निंबाळकर यांनी मात्र आपला नेटाने माढा मतदारसंघामध्ये प्रचार केलेला दिसून येतोय.